दुग्ध व्यवसाय करत असताना वाळलेल्या चाऱ्याचं महत्त्वही खूप आहे. आम्ही आमच्या जनावरांना वर्षभर पुरेल इतका वाळलेला चारा जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च ज्या वेळेला वाळलेल्या चाऱ्याची सुगी असते त्यावेळेला एकदम आम्ही वर्षभर जेवढा लागणार आहे तेवढा आम्ही त्या वेळेमध्ये स्टॉक करून ठेवतो. त्याच्यामध्ये गव्हाचं बुसकाट आहे, शाळूची कुट्टी आहे, हरभऱ्याचं काड आहे किंवा तुरीचं काड आहे. वर्षभर पुरेल इतका वाळलेला चारा आम्ही त्या सीझनमध्ये स्टॉक करून ठेवतो. वाळलेल्या चाऱ्यामुळं आमच्या जनावरांच्या तब्येती, जनावरची पचनक्रिया, दुधाचं फॅट आहे, एस एन एफ आहे, तर एकसारखं लागतं. आमच्या जनावरांचं म्हशीमध्ये सरासरी सात पॉईंट पाच ते आठ पॉईंट पाचपर्यंत आमच्या जनावरांचं वर्षभर सरासरी फॅट लागते. एस एन एफसुद्धा आमच्या जनावरांचा म्हशीमध्ये दहा एस एन एफ लागतो आहे. वाळलेल्या चाऱ्यामुळं दुधाचं फॅट, एस एन एफ किंवा जनावरची पचनक्रिया आणि रवतसुद्धा चांगली होती. आणि आमच्या गाईमध्ये सरासरी चार पॉईंट दोन ते चार पॉईंट फॅट आणि नऊ एस एन एफ आमच्या जनावरांचा लागले आहे. पावसाळ्यामध्ये वातावरणामध्ये गारवा असतो आणि ओला चारा जर जास्त दिला पावसाळ्यामध्ये काय होतं आहे तर जनावरचं शेण पातळ येतं आहे, पचनक्रिया बिघडते आणि fat S N F S N एफवरती त्याचा परिणाम होतो आहे. तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त करून पावसाळ्यामध्ये तरी जनावरांना वाळलेला चारा हा दिलाच पाहिजे. आणि आमच्या जनावरांना वर्षभर पुरेल का आमच्याकडे शेती नसल्यामुळं ओला चारा खूप आमच्याकडे कमी आहे, त्यामुळं आम्ही जास्तीत जास्त वाळलेल्या चाऱ्यावरती हा वर्षभर गोठा आम्ही चालवतो.